नमस्कार, मी डॉक्टर बाबासाहेब पुजारी, पट्टणकोडोली, ललित पटेल गीर गाई फार्म, गोकुळ शिरगाव. सध्या इथे मी आता व्हिजिटसाठी आलो आहे. या श गो फार्मवरती अ, ह्या गाईचा प्रॉब्लेम होता. गेली सहा वर्ष, पाच ते सहा वर्ष झालं ह्या गाईचा प्रॉब्लेम होता, गाभ धरत नव्हती. तर ह्या गाईची तपासणी केल्यानंतर असं निदर्शनास आलं की ह्या गाईचं जे गर्भाशय आहे, हॉर्न आहे किंवा ओव्हरी आहे, ते खूप कमकुवत आहे. कमकुवत असल्यामुळे ह्या गाईची जवळजवळ गाभ धरण्याची शक्यता खूप कमी होती. इथल्या बऱ्याचशा माझ्या पशुवैद्यकीय मित्रांनी त्यासाठी ट्रीटमेंट केली, औषधोपचार केले, पण काही गाभ धरलं नाही. पण अं, गोपाल होमिओपॅथिक रिसर्च सेंटर इ- इचलकरंजी, डॉक्टर माने त्यांच्या होमिओपॅथिक औषधानं आणि माझ्या विशेष कौशल्यानं त्या गाईची पाच ते सहा वर्षाची गाभांची तक्रार होती, तर ती गाभांची तक्रार दूर होऊन आज सध्या ती गाई तीन महिन्याची गाभण आहे. तर पशुवैद्यकीय आणि शेतकरी बंधूंना एक अ, माझं एक आव्हान आहे की जिथं बाबा गाभांच्या तक्रार आहेत किंवा क्र क्रिटिकल गोष्टी आहेत, तर तिथं आपलं गोपाल होमिओपॅथिक जे रिसर्च सेंटर आहे इचलकरंजीचं, डॉक्टर माने यांचं, तर ते होमिओपॅथिक वापरायला हरकत नाही. कारण होमिओपॅथीमुळे रोगाच्या मुख्य अ, रोगाला हात घातल्यामुळं त्या रोगाचा नाश होऊन लवकरात लवकर आपल्याला रिझल्ट येतो. त्यामुळे मला खूप छान रिझल्ट आला आहे. आणि ह्याच गोष्टीत नाही तर इतर खूप केसेसमध्ये जिथं गाभांची तक्रार आहे, मस्टॅडिस आहे, गँग्रीन आहे, लंपी आहे, एफ एम डी आहे, सगळ्या आजारा मला आजारामध्ये मला खूप छान चांगले रिझल्ट आलेत. त्यामुळे सर्वांना गोपाल होमिओपॅथिक वापरायला काय हरकत नाही अशी माझी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद. रामकृष्ण हरी.